नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना महा मे ते जुलै 2025 अनुदान वाटप नवीन शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरींना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन वेतनानंतर खर्चासाठी माह मे ते जुलै 2025 करिता अनुदानाचे वाटप महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत दिनांक 7 मे 2025ला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय पहा. सन 2025-26 आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 143,72,72,000 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 57,54,63,000 फक्त इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार योजना निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 12,85,00,2500 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 5,70,20,490 फक्त इतका निधी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयाने सर्व विभागीय आयुक्तांना वितरित करण्यात येत आला आहे. विभागीय आयुक्तांना निधी वाटप करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. ही निधी वाटपासाठी दिलेली आहे. लवकरात लवकर ही निधी सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डायरेक्ट अकाउंटमध्ये हे पैसे पडणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.